नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हिंगोलीतील फरार आरोपीला अटक, 5 लाख रुपये किमतीच्या 8 मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. जिल्ह्यातील वाहन चोरीच्या वाढत्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई करत हिंगोली येथील फरार आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून व त्याच्या साथीदारांकडून एकूण 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त वाहनांची एकूण किंमत सुमारे 5 लाख रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांच्या पथकाला विशेष सूचना देण्यात आल्या होत्या. त्या सूचनांच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या तपास पथकानं मोटरसायकल चोरीचे विविध विविध ठिकाणचे गुन्हे तपासण्याचं काम हाती घेतलं. तपासादरम्यान पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सनी गायकवाड व त्याचे साथीदार इचलकरंजीजवळील अतिग्रे येथील रॉयल इन वाडा हॉटेलजवळ थांबले आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार 15 मे रोजी पथकानं सापळा रचत तिघा जणांना ताब्यात घेतलं. त्यांची नावं अशी आहेत: सनी महावीर गायकवाड, वय 20, राहणार धाराशिव; गोविंद महादेव सायगुंडे, वय 30, राहणार परभणी, सध्या गडमुडशिंगी, कोल्हापूर व एक अल्पवयीन साथीदार अशी आहेत. तपासादरम्यान गोविंद सायगुंडे हा हिंगोली जिल्ह्यातील शेनगाव पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात गेल्या वर्षभरापासून फरार असल्याचं उघडकीस आलंय. अधिक चौकशीअंती त्यांच्या ताब्यातील स्प्लेंडर मोटरसायकल चोरीची असल्याचं निष्पन्न झालं. त्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पुढील तपासात आरोपींनी कोल्हापूर, पंढरपूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यातून एकूण 8 मोटरसायकलींची चोरी चोरल्याची कबुली दिली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, सुशील पाटील आणि राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकाने केली. आरोपींना पुढील कारवाईसाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.